नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
आज श्रीविठ्ठल रुक्मिणी मंदिरातील तळघरात सापडलेली ही चतुर्भुज प्राचीन मूर्ती. जोपर्यंत आढळलेल्या तळघराचा संपूर्ण तपास होत नाही तोपर्यंत दर्शन सुरू करू नये. गणेश अंकुशराव. आमचा अंदाज खरा ठरला, अखेर विठ्ठल मंदिराच्या तळघरात आढळला पुरातन ऐतिहासिक ठेवा. गणेश अंकुशराव. सध्या पंढरपुरातील श्रीविठ्ठल रुक्मिणी मंदिरात जतन व संवर्धनाचे काम चालू आहे. हे काम चालू असताना 700 वर्षापूर्वीचेच मंदिराचे बांधकाम ठेवले जाणार होते व यानंतरचे झालेले बांधकाम पाडले जाणार होते. दरम्यान आम्ही नवीन बांधकाम पाडल्यानंतर पुरातन वास्तूमध्ये काही ऐतिहासिक अनमोल पुरातन ठेवा सापडला जाण्याची शक्यता वर्तवली होती. अखेर आज आमचा हा अंदाज खरा ठरला असून श्री विठ्ठलाच्या समोरच कान्होपात्रा मंदिराशेजारील हनुमान गेटखाली एक तळघर आढळून आले व या तळघरामध्ये दोन पुरातन मोठ्या मूर्ती, पुरातन नाणी, काचेच्या बांगड्या व अन्य मूर्ती आढळून आल्या आहेत. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर या संत वचनानुसार भूवैकुंठ पंढरी नगरीचा इतिहास हा अतिशय प्राचीन असून मंदिरात आणखीसुद्धा काही पुरातन ठेवा सापडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुरातत्व खात्याकडून याचा सखोल अभ्यास होणे गरजेचे असून या संदर्भात मागील काळातच आम्ही मंदिर समितीला व पुरातत्व खात्याला निवेदन देऊन मागणी केलेली होती. आता जोपर्यंत या तळघराचा संपूर्ण शोध होत नाही तोपर्यंत श्रीविठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन सुरू करू नये असे मत पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी व्यक्त केले आहे. पंढरपूर विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्यासमोरील आढळलेले तळघर उघडण्यात आलंय. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी या तळघरात पाहणी केली. या तळघरातून मूर्ती आणि पादुका सापडल्या आहेत. तर विष्णू बालाजी रूपातील 3 ते 4 फूट उंच असलेली मूर्ती तसेच अन्य एक मोठी मूर्ती सापडली. पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाने आणि वास्तुविशारद तेजस्विनी आफळे हे तळघर उघडून आत गेले होते. त्यांना या दोन मूर्तीसह अन्य भग्न मूर्ती आणि पादुका आढळल्या, त्या त्यांनी बाहेर काढल्या आहेत. विठ्ठल मंदिराजवळील हनुमान गेटजवळ हा दरवाजा सापडला. त्यात प्रवेश केला असता काही बांगड्यांचे तुकडे तसेच काही नाणी सापडल्याचे पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाने यांनी सांगितले.